देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. क्रिएटिव्ह अकॅडमी, व्यंकटेश नगर, परभणी येथील कुमारी सान्वी प्रकाश कांबळे या विद्यार्थिनीचे श्रेया IAS स्पर्धेमध्ये घवघवीत यश. संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत प्रतिष्ठित मानल्या गेलेल्या श्रेया IAS इंग्रजी माध्यम या स्पर्धा परीक्षेमध्ये परभणी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रकाश कांबळे यांची कन्या कुमारी सान्वी प्रकाश कांबळे ही इयत्ता पहिलीत शिकणारी विद्यार्थिनी 6300 विद्यार्थ्यांमधून राज्यामध्ये 100 पैकी 96 गुण घेऊन तिने महाराष्ट्रातून तिसरा क्रमांक पटकावला आहे. अकॅडमीचे संचालक प्रकाशराव भावसार तसेच अकॅडमीच्या मुख्याध्यापिका श्रुतिका महाजन यांनी तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय आदी क्षेत्रातील विविध मान्यवरांकडून सान्वीचे खूप खूप अभिनंदन होत आहे. आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.